तुम्हाला जसं आई वडिलांनी सांभाळला असं आम्हाला हर्षवर्धन सांभाळत्यात.
मग त्यांना तुम्ही आता मतदान करणार का येणार विधानसभेला?
अहो, फुल.
भरणे मामा धोका देतो, पुढाऱ्यांना घर भरतोय पुढाऱ्याची.
नेमकं बाउंड्री शिवायच्या टायमाला आपल्याला धोका दिला जातो, असं होतंय. मग ते धोका देऊ नये म्हणून आपण काय करायचं, वेगळ्या पद्धतीने तयारी करायची. मग आपण तयारी कशी करायची, तर विकास आघाडीच्या मार्फत करायची. पहिले
पावलाच करणार.
भाऊला करणार.
आघाडीचा आमचा ठराव चालू झाला आहे. म्हणजे
नमस्कार, सह्याद्री जनमत या आपल्या मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण जो हा गर्दी बघत आहात किंवा ही जी सर्व गर्दी जमलेली आहे, या गर्दी जमण्यामागचं कारण एकच आहे की आज महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री हर्षवर्धन पाटील साहेबांचा वाढदिवस आहे आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडे आता सध्या कोणतंही पद नसताना किंवा जबाबदारी नसताना ही त्यांच्यावरती प्रेम करणारी मंडळी आज या ठिकाणी जमलेली आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी काही मंडळी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण की त्यांच्या काय भावना आहेत आज. हे आजोबा, आजोबा काय नाव आहे तुमचं?
अर्जुन किसन गायकवाड, राहणारा बावडा.
बर, वय काय आहे तुमचं?
75.
बघा मंडळी, 75 वय असताना देखील ही व्यक्ती हर्षवर्धन पाटील साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी केवळ या ठिकाणी आलेले आहे. काय पण आता निवडणूक लागणार आहे, भाऊ आता आमदारकीला उभं राहणार आहेत का?
ज्या पद्धतीनं तुम्हाला जसं आई वडिलांनी सांभाळला असं आम्हाला हर्षवर्धन सांभाळत्यात.
मग त्यांना तुम्ही आता मतदान करणार का येणार विधानसभेला?
अहो, फुल.
पण ते आता सध्या मागच्या निवडणुकीत ते पराभूत झाले की, मग आता येणाऱ्या निवडणुकीचं कसं?
अहो, तुमचं जे केंद्र आहे वरच, ती लाचलुचपत देऊन हर्षभाऊला खाली बसवतात ते.
म्हणजे त्यांना आता शब्द दिला म्हणतात की विधानसभेचा भाजपच्या मार्फत.
हा, मग तसा शब्द दिल्यावर हर्षभाऊ नेमकंच निवडून येणार.
मग बर, मग आता तालुक्यात विकास आघाडीची चर्चा आहे, त्याच्या संदर्भात काय अपक्ष उभं राहायचं का भाजपकडनं उभं राहायचं?
विकास आघाडी.
विकास आघाडी का बरं विकास आघाडी?
हा.
एवढा मोठा भाजप सत्तेत केंद्रातला पक्ष आहे, नरेंद्र मोदींचा चेहरा आहे,
अहो, ती तर नडतोया.
मग नरेंद्र मोदींचा चेहरा नडतोय. बोला बोला.
ती जी आहे का नाही, ती कोणता पक्ष म्हणायचा?
भारतीय जनता पार्टी, भाजपा.
भाजप, भाजप ती तर आम्हाला नडतोय हर्षभाऊला,
म्हणून अपक्ष राहायचं उभा.
हा, अपक्ष नाही, विकास आघाडी.
अपक्ष विकास आघाडीच्या मंडळी लक्षात घ्या, या आजोबांचं वय वर्ष 75 आहे. माणसं उगाच म्हणत नाहीत की वयोवृद्ध माणसाकडे एक वेगळा अनुभव असतो आणि त्यांच्या बोलण्यातून त्यांनी सांगितलंय की अपक्ष उभा राहिलं तरच हर्षवर्धन पाटील साहेबांचा विधानसभेला म्हणजे विजय होऊ शकतो. हे मत अतिशय प्रकर्षानं जाणवणार आहे. एक बोलती प्रतिक्रिया आहे. आपण अजून एक आपल्यासोबत आहे, त्यांची देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. काय नाव बाबा तुमचं?
काशीनाथ शाहराव गायकवाड,
बर, गाव कोणचं?
बावडा.
बावड्यातनं तुम्ही आज इकडं आलेला आहे, काय भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलाय?
लहानपणापासून आम्हाला आमचा यांनी सांभाळ केलाय. कमी जास्त काय पडलं, कुठं पोरं कामाला लावायचं झालं, कुठं कुणाच्या अडचणी आल्या, त्या संदर्भात भाऊ भागतीत म्हणून आम्ही भाऊची माणसं आहे.
मग आता भाऊ सध्या कुठल्याच पदावरती नाही आहेत, म्हणजे संविधानिक पदावरती नाही आहेत
असले तर आम्ही त्यांच्याच मागं. मध्ये आम्हाला सांगितले तुम्ही ह्यांना मतदान करा, आम्ही त्यांनाच केलं.
लोकसभेला.
हा,
मग आता लोकसभेला तुम्ही भाऊंनी सांगितलेलं काम केलं, पण आता मग विधानसभेचं काय?
भाऊ सांगतील तेच करणार आम्ही.
पण भाऊंना पण भाऊंनी काम केलंय म्हणल्यावर त्यांचं काम केलं पाहिजे की.
विकास आघाडीचा आमचा ठराव चालू झाला आहे, म्हणजे आमच्या वैयक्तिक
भारतीय जनता पार्टीत भाऊ आहेत सध्या, मग विकास आघाडीत तुम्ही म्हणताय,
एक असं ते काय ते आपल्याला फसवतात, हो, फसवतात.
कोण फसवतंय?
हे तुमच्या गावातले आमच्या पक्षाची हे राष्ट्रवादी अमके फलाने ती काय करतात, तुम्हाला आता तालुका मोकळा सोडला आणि पुन्हा ती काहीतरी झटकमध्ये घालून दुसरीच माणसं उभा करते. ह्याच्यामुळं गेल्या वेळेस धोका झालाय भाऊ.
म्हणजे अडथळा आणते ती कुठेतरी.
अडथळा आणते, अडथळा
मग भाऊंनी विकास आघाडीच्या माध्यमातून लढवायचं हे नक्की आहे?
नक्की नक्की 100%.
ओके. तर ह्यांचं देखील म्हणणं असंच होतं की विकास आघाडीच्या माध्यमातूनच भाऊंनी निवडणूक लढवली पाहिजेत. आपल्यासोबत आणखीन एक ज्येष्ठ भाऊंचे सहकारी आहेत. काय सांगाल, येणाऱ्या विधानसभेला भाऊ उभा राहणार आहेत, कुठल्या पक्षातून निवडणूक लढवली पाहिजे?
अपक्ष म्हणून.
का म्हणून भारतीय जनता पार्टीत एवढा मोठा पक्ष असताना अपक्ष का उभा राहायचं?
पक्ष जाणीव घेत नाही.
पक्ष भाऊंची योग्य जाणीव घेत नाही, म्हणजे आपला हा थेट आरोप आहे की भाऊंना विचारात घेतलं जात नाही.
हा. घे हा.
मग विकास आघाडीच आपली बरी आहे,
नाही, पहिल्यापासनं 95पासनं विकास आघाडी होती, ते आतापर्यंत मग हे होतं पंचायत. आता सध्या विकास आघाडी मार्फतच हे होणार.
विकास आघाडीच्या माध्यमातूनच निवडणूक लढवायचे.
हा हा.
बर, काय म्हणचाल, तुमचं काय म्हणणं आहे? भाऊ आता विधानसभेला उभा राहणार आहेत, मग कशा पद्धतीने पक्षातर्फे उभा राहिलं पाहिजे का अपक्ष उभा राहिलं पाहिजे?
कसंही पक्षाने तर त्यांना दिलेला आहे शब्द, पक्ष तर त्यांना तिकीट देणार आहे, हे सगळं ठरलेलं आहे लोकसभेला. पण होतं काय माहिती आहे का, त्या पक्षाला इतर पक्षाने जी मदत केली ती पक्ष फसवतात. आता कसं आहे, ह्यांना ते जरा सांगता नाही, कसं फसवतंय कोण, भाजप फसवत नाही. भाजपला ज्यांनी मदत केली मग इतर पक्ष आहेत त्यांच्या संघ, एकनाथ शिंदे असेल उदाहरणार्थ, दुसरे कोण असतील, ती फसवतात, त्याच्यामुळे आपलं नुकसान होतंय. मग ऐन टायमाला धक्का देतात, ऐन टायमाला, मोक्या टायमाला आपल्याला जी वेळ असतो ना त्या वेळेच्या नेमकं बाउंड्री शिवाय टायमाला आपल्याला धोका दिला जातो, असं होतंय.
फसवतात म्हणजे नेमकं काय करतात काय?
मग ते धोका देऊ नये म्हणून आपण काय करायचं, वेगळ्या पद्धतीने तयारी करायची. मग आपण तयारी कशी करायची, तर विकास आघाडीच्या मार्फत करायची. पहिले आपण विकास आघाडी मार्फत केली ती तयारी, आता पण आपण ते करू शकतो ना. विकास आघाडीमधनं आपण तो जिंकू शकतो.
पण आता येणाऱ्या विधानसभेला दत्तात्रय भरणे राष्ट्रवादी पक्षातर्फे उभं राहणार आहेत, जवळपास निश्चित आहे ते. मग ते देखील एक म्हणजे तगडे उमेदवार आहेत, याकडे आपण कसं पाहताय?
आता ते तगडे उमेदवार आहेत, पण त्यांनी लोकसभेच्या टायमाला त्या तगडे उमेदवारांनी काय केलं, दोन पावलं मागे गेले आणि भाऊंना पुढे सारलं का तर मतासाठी. हा, आणि आता त्या टायमाला काय करणार, तेच उभा राहणार. ते काय फॉर्म्युला वापरणार भाजपला, जे विद्यमान आहेत त्यांनाच तिकीट द्या असं म्हणणार ना, बरोबर आहे. किंवा ही बी एनी टाइम आपल्याला त्यांनी पाठिंबा दिला म्हणल्यानंतर ती पण त्यांना येस म्हणू शकतात. मग ऐन टायमाला आपल्याला धोका झाला हे तर मान्य आहे, मग आपल्याला धोका होऊ नये म्हणून आपण विकास आघाडीने सुरुवात करायची. म्हणजे आपली बी फिल्डिंग अशी लागली पाहिजे की विकास आघाडीतून लागली पाहिजे, त्यांनी कसं बी असू द्या.
बरोबर आहे, परंतु त्यांच्याकडून आरोप असा केला जातो, म्हणजे जे भाऊंचे विरोधक आहेत त्यांच्याकडून आजपर्यंत इंदापूर तालुक्यात ज्या काही संस्था आहेत त्या व्यवस्थित चालवल्या गेल्या नाहीत भाऊंकडून, याकडे आपण कसं बघता?
आता कुठली संस्था अडचणीत आहेत? अहो, सगळ्या चांगल्या आहेत, पण अडचणीत संस्था आणल्या कोणी, सत्तेवर कोण आहेत तीच, आणि तीच ती सपोर्टला जाते ती. म्हणजे त्यांनी काय केलंय, भाजपने ह्यांच्याच कोबड्या घेतलीत ना, मग ही कोबड्यावाली कोबड्या काढून घेतली की ते लुळी पडतात. मग ती काय करतात, आपल्यालाच जरा पंख छाटायचा प्रयत्न करतात, असं आहे. म्हणून
दुसरीकडे ते असं सांगतात की इंदापूर तालुक्यामध्ये 5000 कोटीपेक्षा जास्त निधी दत्तात्रय भरणे मामा यांनी त्यांच्या माध्यमातून आणलेला आहे. मग एवढा विकास केलेला प्रतिनिधी एक बाजूला आणि 10 वर्ष झालं सत्तेत नसणारं व्यक्तिमत्व एका बाजूला, याकडे आपण कसं बघताय?
कसं आहे, सत्तेत नसताना त्यांनी निधी आणला म्हणतात, ती म्हणतात निधी आणला, पण निधी गेला कुठं? निधीने विकास दिसायला पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? निधी आणला तर निधी कुठे कुठे विकसित झाला हे बघितलं पाहिजे का नाही, असं आहे. बरं, त्यांची संस्था तर कुठंच नाही, बरोबर आहे, संस्था तर नाहीत, मग निधी गेला कुठं, असं आहे.
आणि त्यांच्याकडून आहे हे देखील सांगितलं जातं की कुठेतरी आता येणाऱ्या विधानसभेला अजितदादांच्या पक्षातर्फे दत्तात्रय भरणे यांचं तिकीट कन्फर्म केलं जातंय.
असं ते म्हणतात. अजून काय फायनल नाही, एखाद्या वेळेस आपल्या भाऊंचं पण तिकीट फायनल होऊ शकतं, भाजपकडून होऊ शकतं. त्यावेळेस विकास आघाडी त्यांना पाठिंबा देईल, आणि त्यांनी नाहीच तिकीट दिलं तर विकास आघाडीत उभा राहतील, बरोबर आहे. आपण दोन्ही बाजून तयारी केली पाहिजे, नाण्याला दोन्ही बाजू असतात, नाणं कसं बी पडून द्या, ह्या वेळेस निवडणूक आपणच जिंकायची.
तर यांनी सांगितलेलं आहे नाण्याला जशा दोन बाजू असतात तशा नाणं कुठल्याही बाजूला पडू द्या, पण येणाऱ्या विधानसभेत हर्षवर्धन पाटील साहेब यांचा विजय होणार आहे हे आपण सांगत आहोत. आपल्यासोबत एक अजून एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे. काय सांगाल बाबा, कुठलं गाव तुमचं?
काय नाही, लाखीवाडीचं.
लाखेवाडे.
हा.
लाखेवाडे म्हणल्यावर मोठं गाव आहे तुमचं.
हो, लय मोठं गाव आहे.
हा, मग आता कुणाला मदत करणार?
हे काही भावलाच करणार.
भाऊला करणार. भाऊंनी काय केलं मागच्या?
काय केले, टचून केले भाऊजांनी आमच्यासाठी, काय बी केले.
त्यांचे विरोधक आरोप करतात भाऊंनी विकास केला नाही, निधी काय नाही.
अहो, भावने काय बी म्हणणार त्यांना, काय त्यांचं काय खळगं भरलं म्हणजे बाजारला, आमचं भरलं नाही.
आम्ही बोंबालणार की.
बर, मग सर्वसामान्य लोकांपर्यंत विकास पोहोचला नाही?
80% आमच्या लोकांना पचलं नाही. भरणे मामा धोका देतो, पुढाऱ्यांना घरं भरतोय, पुढाऱ्याची घरं.
पुढाऱ्यांची घरं भरली जातात, सर्वसामान्य जनता तशीच राहते.
आम्हाला माहित आहे ते आता तुम्ही म्हणा निली दिली ती निली हांडी एकाच चोराला देऊन बसला. आम्ही बसलोय बोंबलत.
कुणाला कुणाला दिली?
कोणाला दिली असेल ते त्याला माहिती असेल की त्याला विचारते की आपण कशाला विचारायचं.
आता इंदापूर तालुक्यात आप्पासाहेब जगदाळेंचं पण नाव चर्चेत आहे, प्रवीण भैया मानेंचं नाव चर्चेत आहे.
किती बी असू द्या, असू द्या, सगळ्या गावांचं असू द्या, नाही भाऊंचंच काम करणार आम्ही. 80% भाऊंचं काम करणार अपक्षमध्ये.
भाऊंचंच काम करणार. तर मित्रांनो, आज हर्षवर्धन पाटील साहेबांच्या 61च्या निमित्ताने हे सर्व जमलेले कार्यकर्ते होते. यांच्या प्रतिक्रिया अतिशय बोलक्या होत्या की येणाऱ्या काळामध्ये इंदापूर विकास आघाडीच्या माध्यमातून हर्षवर्धन पाटील साहेब हे उभे राहणार आहेत आणि त्यांना जिंकून आणण्यासाठी आम्ही अपार कष्ट करणार आहोत. तन मन धनाने आम्ही त्यांची सेवा करणार आहोत आणि येणाऱ्या विधानसभेत हर्षवर्धन पाटील हे इंदापूरचे आमदार म्हणून आपल्याला पाहायला मिळतील असं त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया होत्या. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा.